आमच्या एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर या कालावधीत आम्ही कृषी महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेऊन पदवी घेऊन बाहेर पडलेल्या आमच्या वर्गमित्रांचा स्नेहमेळावा आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी कोल्हापूर येथील जैन बोर्डिंग येथे आयोजित करण्याला करण्यात आलेला होता. आमचे या सर्व कार्यक्रमाचे नियोजन व संयोजक श्रीयुत रमेश मोहिते यांनी भरपूर प्रयत्न करून सर्वांना फोन करून प्रत्येकाची पत्ते घेऊन त्यांना कळवलेले होते आणि त्याप्रमाणे आमच्या जवळजवळ एकशे पंधरा वर्गमित्रापैकी त्र्याहत्तर मित्र या स्नेहमेळाव्यासाठी आलेले होते. प्रत्येकजण सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान इथे जमल्यानंतर आपल्या जुन्या मित्रांना पाहून त्यांना खूप आनंद होत होता. एकमेकांना पाहत होते पण त्यांचे आडनाव किंवा नाव आठवत नव नव्हतं. त्यासाठी खास आमच्या संयोजकांनी प्रत्येकाच्या शर्टवर लावण्यासाठी बिल्ला दिलेला होता आणि त्यामुळे एकमेकांना सर्वजण ओळखल्यानंतर त्यांच्यामध्ये झालेला बदल पाहून खूप लोक आश्चर्यचकित कर झालेले होते. सुरुवातीला रजिस्ट्रेशन करण्यात आलं, त्यानंतर सर्वांना नाश्त्याची सोय केलेली होती आणि एकमेकांना हे सर्व वर्गमित्र भेटत असताना प्रत्येकामध्ये झालेला बदल हा ज्याच्या त्याच्या लक्षात येत होता आणि ज्यावेळी आपला मित्र हा समोरचा आपल्याच वर्गामध्ये आम्ही आपण एकत्र एका ग्रुपमध्ये होतो हे पाहून आश्चर्यचकित हे लोक होत होते. आणि या सर्व मित्रांनी या स्नेहमेळाव्याचा आनंद लुटण्यासाठी ते इथे आलेले होते. खास मुंबईहून माझे मित्र दिलीप लोहकरे, तसेच साताऱ्याहून देखील बी टी कुंभार, श्री काटकर, गारगोटीहून श्री भाट आणि असे बरेचसे वर्गमित्र, नरसिंहवाडीवर वरून बाळकृष्ण जमदग्नी, नंतर नाशिकहून देखील भुरे, असे सर्व मित्र ह्या कृषी मेळाव्यासाठी आलेले होते. आणि सुरुवात बऱ्याच वेळ एकमेकांसोबत काही मित्र व फोटो काढण्यात गुंतलेले होते. सुरुवातीला रजिस्ट्रेशन झालं आणि त्यानंतर सर्वांना नाश्ता देण्यात आला आणि त्यानंतर एका हॉलमध्ये सर्व वर्गमित्र एकत्र जमले, कारण या दिवशी जवळजवळ एकवीस वर्गमित्र ज्यांचा ज्यांना पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेले आहेत त्यांना सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार होता आणि त्यामुळे सर्व मित्र एकमेकांना भेटण्याच्या आणि आनंदात होते, एकमेकाची चौकशी करत होते. आणि अशा प्रकारे सकाळचा हा वेळ या सर्व वर्गमित्रांचा खूपच आनंदात आणि चेहऱ्यावर प्रत्येकाच्या हास्य आणि आनंद ओसंडून दिसत होता.
इकडे ये रे, एक घुरे घुरे हे घुरे, इकडे की, इकडे की.
तर असे हे सर्व वर्गमित्र भेटल्यामुळे हा स्नेहमेळाव्याचा कार्यक्रम खूपच उत्साहपूर्ण आणि सर्वांच्या आनंदाने पार पडणार होता.
आमचा व्हिडिओ घे थोडासा. माझा माझा कुठेच येत नाही. तुमचा असं धरायचं आम्ही बोलताना असं असं धरायचं.
सुरुवातीला हे वर्गमित्र एकत्र भेटून एकमेकांना आलिंगन देत होते, भेटत होते आणि अशा प्रकारे हा सर्व उपक्रम खूप छानपणे चाललेला होता. सर्व वर्गमित्र हॉलमध्ये स्थानापन्न झाल्यानंतर या कार्यक्रमाचे संयोजक श्रीयुत रमेश मोहिते यांनी सर्वांना या कार्यक्रमाविषयी माहिती दिली आणि एकूण एकवीस वर्गमित्रांचा, ज्यांना पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेले आहेत, त्यांना फेटे बांधण्यात आलेले होते आणि त्यांना पुढच्या लाईनमध्ये बसवण्यात आलेलं होतं आणि कोणी कोणाचा सत्कार करायचा याचं देखील नियोजन केलेलं होतं. माझ्याकडे मकरंद घुगरे या माझ्या वर्गमित्राचा सत्कार करण्याचे काम होतं.
आपण सगळेजण चंद्रकांत पाटलांच्या पंच्याहत्तर
त्याप्रमाणे जसे नंबर होते तसे ते सत्कार होत होते आणि ज्या ज्यानं सत्कार करायचा त्यानं त्या
नक्की नक्कीच नक्कीच.
कारण मग कुणाला आठ रुपये दिलेत आणि ज्याला खरोखरच त्याच्याकडं त्याच्याकडे वरती नाही त्याच्यावर अन्याय केला जातो.
वर्गमित्राची संपूर्ण माहिती वाचून दाखवायची असं ठरलेलं होतं. सुरुवातीला श्री रमेश मोहिते यांनी त्यांचे मित्र श्रीयुत पटेल यांचा गौरव क केला आणि त्यांना सन्मानपत्र दिल दिलं व ते सन्मानपत्र त्यांनी वाचून दाखवलं आणि त्यानंतर इतर सत्कार करण्यात आले.
एवढं काम केल्याबद्दल त्यांना वगैरे असे वापरतो. तर पटेलांचं सहभाग आहे तो म्हणजे माझ्या उजव्या हातापेक्षा जवळचा आहे, कारण सगळा हिशेब तो करतो. आणि आपण सगळेजण काय करतो, बऱ्याच जणांना पे फोननं पैसे स्वतःच्या खात्यातनं पाठवायला येत नाहीत, मोबाईलवरनं पाठवायला येत नाहीत, मोसून पाठवते, जावई पाठवतोय, पोरगा पाठवतोय आणि ते त्याच्या नावानं पैसे जमा होतात. मग हे असतात चवले आणि पैसे येतात असतात भोसलेच्या नावानं. मग हे भोसले पण नवीन दिसतंय, ते जावई असतात. बरं, हे माझं आणि कोट गुजरात टोपी हा त्यांचा ड्रेस कोड होता. आणि कोट फार खराब झाला आहे, कधी ड्रेस कोड होऊ नये. आम्ही म्हणायचं कशाला घालतो कोट, तर पुढे उजाळा देत तुम्ही मिळवलेल्या उत्तुंग यशास मानवंदना करून हे सन्मानपत्र आदरपूर्वक अर्पण करत आहोत. या सन्मानपत्रात तुमचा उल्लेख बहुवचनी करायला हवा, तथापि वर्गमित्र या नात्याने प्रसंगी एकरी उल्लेखही केला आहे.
थेरले येथील एका अशिक्षित, अल्पभूधारक, अत्यंत भूभरक शेतमजूर कुटुंबात तुझा जन्म.
फोटोकडे बघा, कॅमेऱ्याकडे.
डीबी बाजूला आहे का माहिती?
दत्ताजीराव भोसले, मूळगाव रुकडी, जिल्हा कोल्हापूर. सध्या मुक्काम ए सहाशे दोन, रुक्मिणी वैभव हाऊसिंग सोसायटी, वीर देसाई मार्ग, आझादनगर रोड, अंधेरी पश्चिम, मुंबई. कृषी महाविद्यालय कोल्हापूरमधील अडुसष्ट बहात्तर या कालावधीत आम्ही वर्गमित्र तुमच्या वयाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आजवरच्या खडतर जीवन प्रवासाच्या आठवणींना उजाळा देत तुम्ही मिळवलेल्या उत्तुंग यशास मानवंदना करून हे सन्मान हे सन्मानपत्र आदरपूर्वक अर्पण.
आपण याच कंपनीत
मला बरोबर पडणार नाही म्हणा. प्रामुख्याने श्रेय देता येईल ते रमेश मोहिते, ब्रिजभूषण पाटील, पटेल साहेब आणि त्यांचे कोल्हापूरचे मित्र या सर्वांच्यामुळे खरा मेळावा आपण यशस्वीरित्या पार पाडू शकतो. याच्यापूर्वी तीन वर्ष त्यांनी अत्यंत कष्ट घेऊन अत्यंत प्रामाणिकपणे हे मेळावे घडवून आणले आहेत. इथून पुढे जर त्यांनी असेच मेळावे घडवून आणावेत अशी आमची त्यांना विनंती राहील. आणि त्यांचं आहे त्याबद्दल वाचन करू. मित्रवर्य अशोक राजाराम धुमाळ, मूळ गाव म्हैसाळ, जिल्हा सांगली, सध्या राहणार सांगली आणि पुणे. कृषी महाविद्यालय कोल्हापूरमधील एकोणीसशे अडुसष्ट ते बहात्तर या काळातील आम्ही सर्व वर्गमित्र तुमच्या वयाच्या अमृत महोत्सवी महोत्सवी वर्षानिमित्त आजवरच्या खडतर जीवन प्रवासाच्या आठवणींना उजाळा देत तुम्ही मिळवलेल्या उत्तुंग यशास मानवंदना करून हे सन्मानपत्र आदरपूर्वक अर्पण करीत आहोत. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये बँक ऑफ इंडियाच्या सेवेत कुरुंदवाड येथे हे वाचतीलच, पण वाचतो ते वाचणार.
मागं पुढे झाले जाताना एकदम एका
मी जयवंतराव डोंगरकर सन्मानपत्र वाचतो. कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथे अडुसष्ट बहात्तर या काळातील मी वर्गमित्र तुमच्या वयाच्या अमृत महोत्सवी वर्षात आजवरच्या खडतर जीवन प्रवासाच्या आठवणींना उजाळा देत असतानाच मिळवलेल्या यशास मानवंदना करून हे सन्मानपत्र आदरपूर्वक अर्पण करत आहोत.
नाही, ऐकू येत नाही, ऐकू येत नाही.
जांभी व खार जमीन व्यवस्थापन, जलसिंचन, मृदशास्त्र.
रमेश मोहिते आणि त्यांचे सहकारी यांनी जो आपल्याला आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी रमेश मोहिते तसेच पटेल.
मोमेनं पण दाढी ठेवलीच नाही.
आहे. मला संधी मिळाली आहे.
माईक जवळ धरा.
मी प्राध्यापक डॉक्टर श्याम पवार, राहणार कोल्हापूर आणि मी श्रीनिवासला सर्टिफिकेट सन्मानपत्र द्यायला मला ही संधी मिळाली आहे, याबद्दल धन्यवाद. आता कार्य कराड येथे झाल्यानंतर तू उच्च शिक्षणासाठी आमच्यासोबत कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथे आलास. पदवीधर झाल्यानंतर लगेचच तू राणंद, तालुका माण येथे प्रा माध्यमिक शिक्षकपदी रुजू झालास. या तात्पुरत्या तडजोडीनंतर तू डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये बँक ऑफ इंडियाच्या पेठ वडगाव शाखेत कृषी सहाय्यकपदी रुजू झाला. पुढे विशेष सहाय्यक या पदोन्नतीनंतर एक वर्ष मुरगुडमध्ये आणि पाच वर्ष रुकडी शाखेत काम केल्यानंतर परत तुझी बदली तुझ्या मातृशाखेत पेठ वडगाव येथे झाली. येथूनच तुम्ही तीस ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी सेवानिवृत्त झाला. पेठ वडगाव ही तुमची कर्मभूमी. या परिसरातीलच ग्रामीण भागातील अल्पशिक्षित शेतकऱ्यापासून शहरातील डॉक्टर प्राध्यापकापर्यंत, टपरीवरील छोट्या व्यावसायिकापासून घाऊक व्यापारी, कारखानदार, सहकारी संस्था चालक ते राजकीय नेत्यापर्यंत तुमचा अफाट ग्राहक संपर्क आहे. तुम्ही रोटरी क्लब पेठ वडगावचे काही वर्ष अध्यक्षपद भूषवले आहे. साहजिकच ठेव संकलन, कर्ज वितरण, कर्ज वसुली आणि बँक ग्राहक संबंध याबाबत आपण पेठ वडगावसह ज्या ज्या ठिकाणी बँक ऑफ इंडियाच्या सेवेत होता तिथे प्रमुख आधारस्तंभ होता. विशेष म्हणजे तुम्ही बँकेस गरज वाटेल तेव्हा आजही तुमच्या सेवेचा लाभ घेण्यास.
म्हणजे त्यांचा सत्कार करायला मला मिळतोय, त्याचा मला आनंद आहे.
जवळ घे माईक, माईक जवळ घे.
तुझा जन्म झाला, तेथेच तुझे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण झाले. उच्च शिक्षणासाठी तू आमच्यासोबत कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथे.
मूळ गाव चिंचणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. सध्या मुक्काम कुरुळ.
मित्रवर्य आप्पासाहेब पतंगराव पाटील, मुळगाव राजापूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. राजापूर येथील शेतकरी कुटुंबात तुझा जन्म झाला. तेथे पहिली ते चौथी आणि वाडेगाव येथे पाचवी ते सातवी प्राथमिक शिक्षण व व सांगोला येथे माध्यमिक शिक्षण झाल्यानंतर तू आमच्यासोबत कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथून पदवीधर झाला. एक डिसेंबर बहात्तर रोजी तुझी सेंट्रल बँक ऑफ इंडिया मध्ये कल्याण येथे कृषी सहाय्यकपदी नियुक्ती झाली. आश्चर्याची बाब म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली तुझी इस्रायली सरकार आयोजित फार्म मॅनेजमेंट आणि कोर्ससाठी निवड झाली. हा कोर्स यशस्वीरित्या.
हनुमंत पाटील यांच्या अमृत महोत्सवानिमित्त सत्कार करण्यासाठी आयोजकांनी मला जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. या निमित्ताने हनुमंतरावांना शतायुषी व्हा हाच एक मी त्यांना त्यांच्या परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. तर त्यांचं हे मानपत्र वाचतोय आता. मित्रवर मित्रवर्य हनुमंत राणकू पाटील, मूळ गाव महाकोंड, तालुका आजरा, सध्या मुक्काम सिद्धिनिवास, महाजन गल्ली, आजरा. कृषी आता माझ्या डोक्यात काही विचार होता की आपण हे जे आता एक ॲग्रिकॉस सिक्स्टी एट सेवन्टी टू ह्या नावानं आपल्या एक बँकेत अकाउंट का न नसावं? ज्यावेळी तुम्ही बघता माझ्यासारखे काही लोक बँकेतनं रिटायर झाले, ज्यावेळी रिटायर होतात त्यावेळी ते काय असोसिएशनमध्ये जॉईन होताना काही एक हजार दोन हजार वगैरे लाईफ टाईम मेंबरशिप देतात. आणि एक त्या सांगायचं, आता मी देखील बँक ऑफ बडोदामध्ये ठाणा आणि मुंबईचा ॲक्च्युली डोनेशन्स वगैरे आम्हाला देतात. तर आता हा तर रमेश म्हणाल्याप्रमाणे आपला कार्यक्रम तो ज्युनियर मोस्ट आहे, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत चालला पाहिजे मेळाव्याच्या बरोबर, त्यामुळे अनंत आपलं त्रिकोणीत होईल असं मला वाटतं. तर तुमचं काय विचार आहे तुम्ही विचार करा. आणि एक आपलं स्वतःच आता यावेळी काय झालं की आपण बहुतेकांनी कुतुबुद्दीन यांच्या अकाउंटला पैसे जमा केले. आपण आता गेले पाच वर्षापासून हा हे करतोय, ऑर्गनाईज करतोय. कुठल्याही बँकेमध्ये आपला अकाउंट ओपन करणं सहज शक्य आहे आणि जसे जसे लोकांना वाटेल त्याप्रमाणे त्या डोनेशन किंवा काही पैसे देऊन हा फंड समृद्ध करायला आणि त्याचा चांगल्या रीतीने विनियोग करायला आपल्याला फायदा मिळेल. धन्यवाद.
यांचा सन्मानपत्र देण्यासाठी मी इथे ते त्यांच्याबद्दलची माहिती इथं वाचत.
बहात्तर या काळातील आम्ही वर्गमित्र तुमच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त आजवर खडतर जीवन प्रवासाच्या आठवणींना उजाळा देत तुम्ही मिळवलेल्या उत्तुंग यशास मानवंदना करून हे सन्मानपत्र आदरपूर्वक अर्पण करत आहोत. या सन्मानपत्रात खरे तर तुमचा उल्लेख आदर आदरार्थी बहुवचनी करायला हवा, तथापि.
प्राथमिक शिक्षण व गारगोटी येथे माध्यमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तू आमच्या सोबत कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथे पदवीधर झाला.
सुरू करा, सुरू करा.
हे माझे मित्र विलास बाबुराव साळुंखे, मूळगाव मिरजवाडी, आष्टा, तालुका वाळवा, सध्या श्याम शामरावनगर, देवेंद्र सोसायटी, सांगली तालुका. मिरजवाडी येथील शेतकरी कुटुंबात तुझा जन्म झाला. तेथील प्राथमिक तर आष्टा येथे माध्यमिक शिक्षण पूर्ण करून झाल्यावर तू आमच्यासोबत कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथे.
आपल्या या मेळाव्याचे संयोजक श्री रमेश मोहिते आणि ते सर्व घडवून आणणारे त्यांचे सहकारी यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मी पहिला त्यांचं धन्यवाद देतो आणि आभार मानतो. सन्मानपत्र आज जीवाजी माणिक शिंगण यांचा यांना सन्मानपत्र मी देतोय. माझं नाव प्रमोद पाटील कागल.
मी प्रदीप नवले आणि माझ्या हातामध्ये सुभाषराव सूर्यवंशी यांचं सन्मानपत्र आहे, ते वाचतो. केलूर येथे एका शेतकरी कुटुंबात तुझा जन्म झाला. प्राथमिक व झाल्यानंतर उच्च शिक्षणासाठी तो आमच्यासोबत कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथे दाखल झाला. पदवीधर झाल्यानंतर महाराष्ट्र स्टेट.
रंगराव आबाजी ताटे, इस्कुर्ली, तालुका
छप्पन सत्तावन्न इनोवा कोणाची आहे?
छप्पन सत्तावन्न काय
हा, इनोवा इनोवा गाडी,
कृषी महाविद्यालय कोल्हापूरमधील एकोणीसशे अडुसष्ट ते बहात्तर या काळातील
इनोवा गाडी इनोवा गाडी कोणाची आहे आपल्यातले?
इनोवा गाडी कुणाची आहे का? इनोवा.
आठवणींना उजाळा देत तुम्ही मिळवलेल्या उत्तम यशात मानवंदना करून हे सन्मानपत्र आदरपूर्वक आपणास अर्पित करीत आहोत. तथापि वर्गमित्र या नात्याने प्रसंगी एकरी एक.
आता सगळ्यात महत्त्वाचा सत्कार आहे, शेवटी ठेवला आहे सगळ्यात महत्त्वाचं, बरोबर ना? मी मी अतिशयोक्ती करत नाही.
हो ना, मग आम्ही
तुम्ही आम्ही बी एस सी एकशे छप्पन लोक झालं सगळं, बी एस सी कोण नोकरी लागलं, कोण इकडं झालं, कोण I R R इकडं सगळं झालं, सगळं झालं. पण बी एस सी ॲग्री अडुसष्ट एकर शेती स्वतःची डेव्हलप करून घेणार एकमेव माणूस आहे तो म्हणजे जयंत रामचंद्र त्रिपुटे.
म्हणूनच शेती घेत नाही जास्त.
त्यासाठी जोरात टाळ्या होत्या. मी खरोखरीच स्वतःला भाग्यवान समजतो की मी ज्यांच्या शोधत होतो तो आज माझ्या समोर आहे. अशी शेती स्वतः प्रयोग इतके केलेत त्यांनी. फलटणमध्ये मी
ऐका.
ऐका ऐका.
जातो पण तुमचा मला शोध लागला नाही त्यांनी. आणि म्हणून तुमचं अभिनंदन. तुमच्यासाठी ज्यांनी केलेलं हे सगळं आयोजन रमेश मोहिते आहेत बघा. म्हणजे आयुष्यामध्ये मला काय समजलं, नोबलवरती कमिटीवर जर मला घेतलं तर मी सांगेन नोबल कुणाला द्यावं तर रमेश मोहितेला. एकदा जोरात टाळ्या. एवढं मोठं काम I S पाटलांनी सांगितलं की त्या नोकरी हे करायचं, आपल्या मुलांच्या जन्मतारीख माहीत नसतं मला, आणि एवढं सगळं मोठं काढून टाकायचं. फार मोठं काम केलंय रमेशनं. जोडीला हाके आहेत, जोडीला सगळेच पेय आहेत, सगळे इतकं चांगलं काम केलंय. प्रत्येकाचं नाव घेतलं थोडंच आहे, पण त्यांचे आपण सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करूया, आभार मानूया. तुम्हाला सॅल्यूट रमेश, तुम्हाला सॅल्यूट.
अहो, आपणच नोबेल दिलाय त्यांना आता.
मित्रवर्य जयवंत रामचंद्र त्रिपुटे, मूळगाव बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा, सध्या मुक्काम फलटण. कृषी महाविद्यालय कोल्हापूरमधील अडुसष्ट बहात्तर या काळातील आम्ही उत्तुंग यशाला मानवंदना करून हे सन्मानपत्र आदरपूर्वक अर्पण करत आहोत. या सन्मानपत्रात खरं तर तुमचा उल्लेख आदरार्थी तुझा जन्म झाला, प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण बुध आणि फलटण येथे झाल्यानंतर उच्च शिक्षणासाठी तू आमच्यासोबत कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथे दाखल झाला. वर्धमान शतम हेमंतान शतम वसंतान शतमिंद्राग्नि सविता बृहस्पती शतायुषा हविषेमं पुनर्दुः आहार्षन्त्वा विदर्त्वा पुनरागाः पुनर्नवा सर्वांग सर्वते चक्षुः सर्वमायुष्यते विदं सहस्रमाख्यात्रेतद्यात् शतं प्रतिकर एते चैवासरे श्वेतस्या शतरथं भूत कामां लभन्ते पुत्रान लभन्ते पुत्रान सत्यप्रदाक्षराम सगळ्यांना ओम शांती शांती शांती.
पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या एकवीस वर्गमित्रांचा सत्कार झाल्यानंतर सर्व जमलेल्या कृषी मित्रांना स्नेहभोजनाचा लाभ देण्यात आला आणि अतिशय उत्कृष्ट असं स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याचा आस्वाद सर्व वर्गमित्रांनी घेतला.
आणखी आणखी.
स्नेहभोजनानंतर सर्व जमलेल्या वर्गमित्रांचा एक सामुदायिक फोटो काढण्यात आला आणि त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये सत्कार मूर्तींचे मनोगत त्यांना व्यक्त करण्यात सांगण्यात आले होते आणि तो सर्व कार्यक्रम दुसऱ्या सत्राचा आपण दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत. आणि त्यावेळी सर्व वर्गमित्रांनी ग्रुपने आपले फोटो काढून घेतले.